मंडळी, आज नवरात्रीचा पहिला दिवस. गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की नवरात्रीची वाट पाहायची. आम्ही कुलाचाराप्रमाणे बांबूच्या काठीपासून देवीची मूर्ती बनवतो. प्रत्येकाची देवीची मूर्ती बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. प्रत्येकाचे कुलाचार वेगळे असतात. आमच्याकडे बांबूपासून अशा या पातळ काड्या बनवल्या जातात. नारळ आणि या बांबूंच्या काड्याचा उपयोग करून आम्ही देवीची मूर्ती घडवतो. आता सध्या अमितच्या हातात आहे ती देवीची तळी, म्हणजेच देवीचा सिंह. नारळामध्ये एक बांबूची काठी रोवून त्याने त्यामध्ये विड्याचं पान आणि चार पाच फुलं घातलेली आहेत.
ही तळी, देवीची तळी म्हणजे देवीचा भाग.
देवीची मूर्ती बनवण्यासाठी अमितने एक मोठा असा नारळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये या तीन काठ्या रोवून तो आता देवीची मूर्ती बनवणार आहे. आणि मी सायमल्टेनियसली इथे बाजूला देवीच्या साडीची तयारी करत आहे. आजकाल प्रत्येकाचं आयुष्य हे धकाधकीचं, धावपळीचं झालेलं आहे, पण तरीही वेळात वेळ काढून प्रत्येकाने आपल्या कुलाचाराप्रमाणे आपले सणवार साजरे केलेच पाहिजेत. त्यामुळे काय होतं ना, पहिली गोष्ट आपण आपले कुलाचार अगदी व्यवस्थितरित्या पार पडतोय हे बघून आपली वडीलधारी मंडळी तर आनंदी होतातच, पण त्याबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडत असते, ती म्हणजे आपण जे करतोय ते आपली मुलं पाहत असतात, तीही आपल्या कृतीतून शिकणार असतात. आपण जसं करतो तसंच तीही पुढे करणार आहेत. हे लक्षात घेऊन आपण आपल्या कृतीतून त्यांना मार्गदर्शन करायचे असते.
आपण देवीला सजूया. हे कानातले सांगा कोणते चांगले दिसतात ते. बघ, हे वाले ना, हे वाले, हे देवीचं. मी काय बोलले, खाली ना हे पण कव्हर झालं पाहिजे गडू वरती एवढा, ठीक आहे. अशी धरायची आपल्याला अशी. तर
हे आतमध्ये टाकशील काय असं वरती ठेवशील? फुलं येतील ना.
तू म्हणशील तसं एवढं देऊ का?
आपण तिला त्रास
खरं पाहता हे फार नाजूक काम आहे. एकतर बांबूच्या अगदी पातळ काठ्या, त्याच्यामध्ये नारळ आणि त्यावर ते बॅलन्स केलेले आहेत. त्याला साडी घालायची आणि सजवायची. मनामध्ये फार भीती असते, पटकन एखादी काठी तुटली तर? अगदी सावकाशपणे अंदाज घेत घेत हे काम करावे लागते. तशी देवीची कृपा असतेच, त्यामुळे काही विघ्न नक्कीच येत नाही. रात्रीचे आता एक वाजलेले आहेत. घरातली सगळी कामे उरकून आम्ही देवी बनवायचं काम सुरू केलेलं आहे. देवीला साडी तर नेसवून झाली, आता तिला सजवायचं काम म्हणजे माझं अगदी आनंदाचं काम. त्यातही अमित, अगं हलकेच दागिने घाल, अगं हे नको घालू, हे जड होईल, तेवढं वजन पेलवणार नाही, असं करता करता मी कसं तरी हलके हलके दागिने शोधून देवीला घातले आणि फायनली तिला सजवलं.
आमची देवी तयार झाली.
फायनली आमची देवी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटते सांगा.
आता थांबा ना, उचल तिला वर.
रात्रीचे बरोबर अडीच वाजलेले आहेत. आता आम्ही तिला देवघरामध्ये ठेवणार आणि सकाळी उठून मुहूर्तावर तिची स्थापना करणार. रात्री अडीचला झोपून सकाळी साडेपाचला उठले, साडी वगैरे घातली आणि पुन्हा आता घटाची तयारी सुरू केलेली आहे. देवीच्या मूर्तीच्या बाजूला हा घट मांडणार आहे. घटाला त्याचप्रमाणे देवीच्या खाली जो तांब्या ठेवणार आहे त्याला हळदी कुंकाची अशी पाच बोटे लावून घेतली. दोन्ही कलशामध्ये पाणी भरून त्यामध्ये गंध, फुलं, अक्षदा, सुपारी, एक नाणं घातलं आणि आता इकडे एका तामाणामध्ये गहू घेतलेत. त्यामध्ये बरोबर एकवीस सुपाऱ्या ठेवायच्या आणि त्यामध्ये कुलदेवीचा टाक ठेवायचा. अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतू स्थिरावलेला असतो. मागच्या मुहूर्तावर पेरलेले पेरे आता कणसामध्ये दाण्यांचं रूप घेऊन कापणीला तयार झालेले असतात. चार महिन्यांच्या कष्टाचे फळ बळीराजाच्या पदरात घालायला लक्ष्मी आतुर झालेली असते.
सर्व महिना लक्ष्मीपूजनाचा. धृती, विद्या, माया, बुद्धी, ममता अशा विविध रूपाने भेटणारी आदिमाया ही सृजन रूपाने बीजामध्येही असते. सृजन रूपातील या बीजाची पूजा म्हणजेच ही घटस्थापना. जल, वायू, आकाश, दिव्यातील तेज, मातीमधील सृजनाची शक्ती आणि या पंचमहाभूतांसह शक्तीचे पूजन. त्यासाठी दररोजची माळ, विविध फुलांची सजावट अशीच ही घटस्थापना. टोपलीमध्ये माती घालून त्यामध्ये सात धान्य पेरले, त्यावर पाण्याचा भरलेला घट ठेवला. आमचा घट तयार झाला. चला, घट तयार झालेला आहे. आता त्याची स्थापना. कुलदेवीची मूर्ती ठेवण्यासाठी मी इथे तांदूळ घालत आहे. तांदुळावर तांब्याचा कलश ठेवला आणि आता त्यावर देवीची स्थापना करायची. कलशावर देवी ठेवताना पोटात अगदी गोळा येतो हो. हलकेच बसेल की नाही व्यवस्थित, बॅलन्स होईल की नाही, अगदी फार भीती असते मनामध्ये. पण देवी सगळं छान निभावून नेते. आमच्या देवीची मूर्ती अगदी नाजूक साजूक, त्यामुळे तिला वेणी घालताना, फुलं घालताना अगदी काळजी घ्यावी लागते. पहिली माळ विड्याच्या पानांची.
थांब, आली, थांब.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, अंबे माते की जय, भवानी माते की जय.
घट द्या तुझी ना.
सुखकर्ता करता भरता विघ्नाची दुर्गे दुर्गड भारी तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी
जय देवी महिषासुरवदनी सुरवरी शर्वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुनी भुनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. सारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस धवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरी शर्वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न.
मूर्तीची स्थापना झालेली आहे, आता पूजा करायची वेळ. आई माऊले, ज्या पद्धतीने तुला केली आहे, सजवली आहे, काही चुकी झाली असेल, काही त्रुटी राहिली असेल तर माफ कर ग माऊले आणि आमच्या चुका पदरात घालून आम्हाला शुभ आशीर्वाद दे, असं म्हणत देवीची मनोभावे पूजा केली. मंडळी, या व्हिडिओमध्ये आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने बांबूंच्या काठ्यांपासून देवी कशी बनवली जाते, कशी घटस्थापना होते मी दाखवलेला आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने घटस्थापना होते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, राम राम, शुभ नवरात्री.
मला बोलतो.
देवा पूजा करावा करुणे स्मरण करोण यज्ञ संकल्प रस्म नारायण माधवं वासुदेव श्रीधवं माधवं गोपिका जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मंगलमूर्ती
मोरया.